कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात दररोज खळबळजनक गोष्टी समोर येत आहेत. त्यांचा निर्घृण खून केला गेला, त्या संदर्भात पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो कोर्टात सादरही करण्यात आले. त्यातले फोटो आपल्यापैकी अनेकांनी सोशल मीडियावर जे व्हायरल झाले ते पाहिलेही असतील. त्यामुळे संतोष देशमुखांचा खून हा काही साधासुधा प्रकार नव्हता, तर तो माणुसकीला काळीमा फासणारा अत्यंत धक्कादायक प्रकार होता. तरी हा खून करण्याआधी आरोपींनी मोठ्या शिताफीनं कटकारस्थानं रचली होती आणि त्यातल्याच एका कटाचा उलगडा हा गोपनीय साक्षीदाराच्या जबाबातून समोर आलाय. त्यात संतोष देशमुखांना अडकवण्यासाठी सुदर्शन घुले आणि विष्णू चाटेनं डर्टी प्लॅन आखला होता. आता हा डर्टी प्लॅन नेमका काय होता, त्यात कळंबमधील मृत महिलेचं काही कनेक्शन आहे का, तेच जाणून घ्यायचं या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात आता एक धक्कादायक खुलासा समोर आलाय. अशातच देशमुख यांच्या हत्येपूर्वी त्यांना एका खोट्या बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केला जात होता, अशी धक्कादायक माहिती गोपनीय साक्षीदारानं आपल्या जबाबात म्हटलंय. आरोपी सुदर्शन घुले आणि Vishnu Chate यांच्यातच हा डर्टी प्लॅन शिजल्याचं साक्षीदारानं कळवलंय. आता डर्टी प्लॅन नेमका काय होता ते समजून घेऊया. खरं तर नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांची निर्घृण हत्या झाली, पण त्यांचा काटा काढायचा हे जवळपास सहा डिसेंबरलाच ठरलं होतं. त्यातच आता स्वतःला सेफ ठेवत संतोष देशमुखांना कसं अडकवायचं यासाठी आरोपींकडून एक एक प्लॅन आखले जात होते. आणि त्यातच आठ डिसेंबरला विष्णू चाटेचा वाढदिवस होता. त्यानिमित्तानं बीडच्या नांदूर फाट्यावरील एका हॉटेलात सुदर्शन घुले आणि Vishnu Chate गेले होते. तिथेच त्यांनी हा डर्टी प्लॅन आखला. तो प्लॅन असा होता की एका महिलेच्या खोट्या बलात्कार प्रकरणात संतोष देशमुखांना अडकवायचं आणि तिथूनच या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं. आता डर्टी प्लॅन बनवताना Vishnu Chate आणि सुदर्शन घुले यांच्यात नेमका संवाद काय झाला होता तेही समजून घेऊयात. तर हे दोघे जेव्हा जेवायला बसले होते त्यावेळी Vishnu Chate यांनी सुदर्शन घुलेला वादावरून टोमणे देत सुरुवात केली. वॉचमनला का मारलं, आम्ही कमवायचं आणि तुम्ही कमवायचं, असं Vishnu Chate सुदर्शन घुलेला म्हणाला. यावर सुदर्शन घुले म्हणाला, आम्ही सरपंचाला उद्या उचलतो आणि त्याच्यावर तीनशे पंच्याहत्तर म्हणजे बलात्काराचा गुन्हा नोंदवतो. त्यावर Vishnu Chate म्हणाला, तुला काय करायचंय ते कर, नाहीतर गावाकडे येऊ नको. अशा प्रकारची एक प्रकारे धमकी विष्णू चाटेनं घुलेला दिली आणि त्यानंतर जे झालं ते आपल्या सगळ्यांसमोर आहे. आता कळंबमधील त्या महिलेचा वापर झालाय का, तर गोपनीय साक्षीदारांना दिलेल्या माहितीनुसार Santosh Deshmukh यांना बदनाम करण्यासाठी कळंबमधील एका महिलेची निवड करण्यात आली होती.
अशी माहिती आहे. त्यामुळे कळंब परिसरात सडलेल्या आणि कुजलेल्या अवस्थेत आढळलेली महिला ही तीच असल्याचा संशय व्यक्त केला जात होता. पण कळंब पोलिसांनी त्या महिलेच्या हत्येविषयी आतापर्यंत केलेल्या तपासात मात्र त्या महिलेचा Santosh Deshmukh हत्याकांडाशी संबंध नसल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तरी हत्या झाल्यानंतर Santosh Deshmukh यांचा मृतदेह नेमक्या कोणत्या दिशेनं नेलं गेलं? तर खरं तर साक्षीदारांच्या जबाबाआधी आपल्याला आठवत असेल तर ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी स्थानिक खासदार बजरंग सोनावणे, आमदार संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड यांच्यासोबत मस्साजोगला देशमुखांच्या भेटीसाठी गेल्या होत्या. त्यावेळी पहिल्यांदा Santosh Deshmukh हत्या प्रकरणाला वेगळं वळण दिलं जात असल्याचं कनेक्शन समोर आलं होतं. ते म्हणजे Santosh Deshmukh यांची निर्घृण हत्या केल्यानंतर त्यांचा मृतदेह पोलिसांकडून आणि आरोपींकडून केजच्या दिशेनं नेण्याऐवजी कळंबकडे नेला जात होता असा आरोप नातेवाईकांनी आणि ग्रामस्थांनी केला होता. आणि त्याचवेळी संतोष देशमुखांच्या हत्येत पोलिसांचा सहभाग असल्याचाही आरोप झाला होता. त्यानंतर दोन पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबनही झालं. त्याच निलंबित पोलीस अधिकाऱ्यांसोबत न्यायमूर्तींनी रंगपंचमी साजरी केली आणि त्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरलही झाले आणि मग हे प्रकरण पुन्हा एकदा वादात अडकलं. खरं तर संतोष देशमुखांची हत्या ही खंडणी वसुलीला विरोध केल्यानं झाली आणि मग त्याचा मास्टरमाइंड हा वाल्मिक कराड असल्याचं दोषारोप पत्रात सुद्धा नमूद करण्यात आलंय. पण या प्रकरणात राजकीय वरदहस्त असल्यामुळे हे प्रकरण दिवसेंदिवस अधिकाधिक गुंतागुंतीचं होत चाललंय हे नक्की. त्यातच आता संतोष देशमुखांना अडकवण्यासाठी घुले आणि चाटेनं आखलेला हा डर्टी प्लॅन समोर आलाय. तर याविषयी आपली मतं कमेंट करून जरूर सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.